एवढ्या वर्षामध्ये जवळजवळ आता अडीच दोन अडीच वर्ष झाले सरकार येऊन, दोन अडीच वर्षात तरी तीन वेळेस सुद्धा असं येऊन काही लातूरमध्ये काही मिटिंग घेतली आहे किंवा आढावा घेतलाय किंवा काय घेतलाय, मुंबईहून बसून त्यांनी आढावा घेतलाय. आज लातूरची जी पावसाची परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये बसून आढावा होऊ शकतो का? आमची तुमच्याच मार्फत मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अशी विनंती आहे की जो कोणी लातूरमध्ये येऊन महिन्याला दोन महिन्याला टाइम देऊ शकेल असा तुम्ही आम्हाला पालकमंत्री द्या, ज्याच्यामुळे लातूरचा आज लातूरच्या ट्रॅफिकची अवस्था वाईट आहे, अतिक्रमणाची अवस्था वाईट आहे, कचऱ्याची अवस्था वाईट आहे, कुठेही शिस्त नाही आहे, बांधकाम परवाने आहेत. आज डेथ सर्टिफिकेट जर काढायला गेलं तर महानगरपालिकेमध्ये आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस डेथ सर्टिफिकेट मिळत नाही. कुठलंही कोणाचं बंधन कोणाला राहिलेलं नाही. पालकमंत्रीची जबाबदारी ही. आज इथे दोन दोन तीन तीन जण मरतायत, हे होत आहेत, पण कुठेही पालकमंत्री त्याच्याकडे लक्ष देत नाही, साधे चौकशी करत नाही. आमचं म्हणणं एकच आहे, पालकमंत्री आम्हाला असा द्या, कुठला द्यायचा हा त्यांनी ठरवा, कुठला द्यावा आमचा विषय नाहीये, कुठल्या पक्षाचा द्यावा हाही आमचा विषय नाही, पण पालकमंत्र्याने लातूरमध्ये जो कोणी पालकमंत्री असेल महिना दोन महिन्याला येऊन आढावा बैठक, चौकशी हे ते केलं पाहिजे, असं आमचं स्वतःच हे आहे. उद्या राष्ट्रपती येत असल्यामुळं आणि त्यांना प्रोटोकॉल असल्यामुळं पालकमंत्री येणार आहेत म्हणून ऐकलं होतं, आलेत की नाही माहित नाही, पण आले असतील तर त्यांनी चलत चलत रस्त्यात कुठेतरी एखादा चाकूर, उदगीर, अहमदपूर कुठेतरी एखादा आढावा पाहणी करतील, पण बाकीच्या लातूर जिल्ह्याचं काय, बाकीच्या दहा नऊ तालुक्याचं काय करणार आहे? का फक्त त्या एकाच तालुक्यात किंवा दोन तालुक्यात पाऊस पडलाय का लातूरच्या? मध्ये पाऊस नव्हता. नशिबाने आपल्या विद्यार्थी म्हणजे एज्युकेशन हब आणि ॲग्रिकल्चर हब आहे. पावसावरती आपला खूपसा आर्थिक जिल्हा, आपल्या जिल्ह्याचा आर्थिक हा अवलंबून आहे. जर पाऊस पडला नसता तर कारखाने चालले नसतात. कारखाने ज्यांचे त्यांचे चालू की न चालू त्यांचं काय होईल ते मला माहित नाही, पण ज्यांचा ऊस जातो त्यांच्या सगळ्या आर्थिक नाड्या ह्या त्याच्यावरती आणि त्यांच्या आर्थिक ह्याच्यावरती लातूर मार्केट खूपसं अवलंबून असतं. मध्ये दोन तीन वर्ष पाऊस पडला नव्हता तर लोकांमध्ये मार्केट एकदम थंड होतं, म्हणजे कुठल्याही दुकानामध्ये माणूस दिसत नव्हता. अशी अवस्था लातूर जिल्ह्याची आहे. आमचं म्हणणं हे जे पालकमंत्री आपल्याकडे जे आहेत त्यांनी कुठला ह्याच्यात करावं, काय करावं ते हे करा, पण लातूरच्या लोकांचं ऐकून घेणारा दोन दोन तीन तीन आमदार आहेत ज्या पक्षाचे ते आहेत, ते सुद्धा त्यांना बोलू शकत नाहीत. त्यांना विचारलं आमचंच काय खरं नाही तर तुमचं काय आहे, ही अवस्था आहे.
आमच्या आमदारांबद्दल आम्ही काही बोलू बोलू इच्छित नाही. त्यांनी स्वतः पालकमंत्री असताना आम्ही त्यांना भेटू शकत नव्हतो, दुसऱ्याचा तर विषयच नाही.
आमचं म्हणजे कोण?
आमचा म्हणजे त्यावेळेच्या
लातूर शहराची
अच्छा अच्छा
ते
ज्या ठिकाणी मी राहतो,
अच्छा अच्छा जुना पालकमंत्री.
जुने पालक
पण हे मागणी करायला वेळ केला का? आता राहिलच महिना पंधरा दिवस राहील.
वेळ केला सांगितलं ना, आम्ही दोन चार वेळेस स्वतः मी गेलो होतो, अजितदादांना त्यांना निरोप दिले. इव्हन मी परवाच्या दिवशी मागच्या डीपीडीसीच्या याच्यामध्ये मी त्यांना पत्र दिलं की तुम्ही आम्हाला वेगळा टाइम द्या म्हणून. इव्हन मी त्यांना ही मागणी केली की तुम्ही आमच्यासाठी आम्हाला अजितदादाला आम्ही पत्र दिलंय, तुमच्या मार्फत तुम्ही मुख्यमंत्र्याला आणि फडणवीस साहेबाला शिफारस करून आम्हाला पाच वर्षासाठी महानगरपालिकेला सहाय्यक अनुदान मिळवून द्या, नाहीतर आमची महानगरपालिका पगार सुद्धा व्यवस्थित करू शकत नाही. ही मागणी मी जवळजवळ दोन दीड वर्षापासून याच्या पाठपुरावर आहे, कुठं काही लक्ष नाही ह्यांचं, म्हणजे त्याला उत्तर सुद्धा नाही साधं.
नाही म्हणजे आयुक्त तुमचं सरकार लावलेलं आहे.
करणार कशाला काय आयुक्त पहिले आले.
नाही, नंतर आले.
मी काय सांगितलं, आमचं म्हणणं तुम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना कळवा म्हणून तर मी तुम्हाला सांगू लागलोय.
तुमच्यावर की या निवेदनाने काय करा, एक पूर्ण वेळ बसणार त्या आयुक्ताला, फक्त नुसतं सोमवारच्या मिटिंगला हा हा
आमचं म्हणणं तेही आहे ना, तेही लिहा तुम्ही. आमचं म्हणणं तेही आहे की आम्हाला पूर्ण वेळ असणारा आयुक्त बसणारा आणि पूर्ण हे असणारा चांगला नॉलेज असणारा टाउन प्लॅनर हे तुम्ही आम्हाला मिळवून द्या.
बसणार.
पण आता हे एवढा उशीर
दोन महिन्यात जरी यांनी केला आणि चांगला आयुक्त आणून दिला तर कमीत कमी इलेक्शन होईपर्यंत पाच सहा महिने जाणार आहेत.
आयुक्त
आयुक्त की पालकमंत्री
आयुक्त तुम्ही पालकमंत्री
अजून इलेक्शन किती दिवस लागणार आहे तुम्ही आणि मी सांगू शकतोय का? आपण सगळे हवेत बोलतोय,
सव्वीस नोव्हेंबरच्या आत सगळं व्हायचं आहे.
यावंच पाहिजे, घ्यावंच लागेल ना, नाहीतर राष्ट्रपती राहील.
तोही तो आपला विषयच नाही ना.
नाही, मुद्दा आमचा तुम्ही जे पालकमंत्र्याबद्दल जे म्हणला तर याला इतका उशीर झालाय, पालकमंत्र्याची नेमणूक
आम्ही सांगितलं ना, दीड वर्षापासून मी जवळजवळ हे मागणी करतोय की आम्हाला चांगला पालकमंत्री द्या. मध्ये सुद्धा मी स्वतः स्टेटमेंट दिलं होतं, तुम्हाला सुद्धा म्हटलो होतो या विषयावरती की आम्हाला चांगला पालकमंत्री मागा, तुम्ही पैसे माझ्या नावाने लिहा तुम्ही. ही विषय आम्ही तुमच्याशी बोललेलो. असं पाठीमागे एक वगैरे कोणाच्या भीतीने तुमचं जर काही मत असेल की अहमदपूरच्या काही लोकांनी काहीतरी स्टेटमेंट दिलं म्हणून मी काय बोलतो तर माझा त्याच्याशी काही संबंध नाही. त्याला उत्तर द्यायचं म्हटलं तर ते उत्तर देतो मी, तुम्ही विचारा मी सांगतो त्याला उत्तर. त्याला एकच आहे, त्यांनी तिथं पेरलं तर इथं उगवणार नाही का? औशामध्ये आणि लातूर शहरात उगवणार नाही का ते? तुम्ही जे अहमदपूरमध्ये करणार आहात तर लातूर शहरामध्ये आणि उदगीरमध्ये आपल्या औशामध्ये आम्ही नाही करणार का? निलंग्यामध्ये आम्ही नाही करणार का?
मिळालं पैसे.
हा.
तुम्ही विचार करताना आपण एके ठिकाणी बसून सरकार हे करतोय,
म्हणजे फक्त क्रॉस विषय तोच आहे. तुम्ही जे म्हणला ना संदर्भ आता अहमदपूरचा सांगितला,
काय संबंध नाही. मी त्याला म्हणूनच म्हणलं ना, त्याचा काही संबंध नाही आहे, म्हणून मी तो विषय सुद्धा काढला नाही. तुम्हाला ते विचारायचं होतं म्हणून मी तुम्हाला उत्तर दिलंय.
तुम्हाला त्यांच्या मनात नाही घालायचं म्हणून. हा.
आलं लक्षात, तुम्ही ते विचारणारच आहे, त्याला म्हणून उत्तर मी ते सांगितलं. आमचं म्हणणं एकच आहे की त्या सुद्धा मॅच्युअर्ड लोक आहेत, आलं का लक्षात? तुम्हाला इलेक्शन लढायची आहे आणि जिथं जिथं राष्ट्रवादीच्या समोर म्हणजे जिथं जिथं बीजेपी लढतं, जिथं राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तिकडच्या सगळ्या लोकांची अडचण आहे, बाकी कुठेही अडचण नाही. ही त्याच्यातली फॅक्ट आहे. पण ती अडचण आहे तर तुम्ही तुमच्या बंद दरवाज्यात तुमच्या नेत्यांना सांगा, असं बाहेर बोलू नये. मिळून सरकार आहे, वरती नेते एक दुसऱ्याच्या जवळ बसून कसं मिळून चालवायचं बघता आणि खालचे लोक त्याच्यामध्ये कसं विष घालायचं हे तर बघ. पण तुम्हाला लढायचं आहे तर बाहेर निघा आणि काय स्टेटमेंट द्यायचे ते द्या. मॅच्युअर्ड लोकांनी, सिनियर लोकांनी, मोठ्या पक्षाच्या लोकांनी असे स्टेटमेंट देणं चुकीचं आहे. आमचा ह्या विषयावरती हा काय, मी लातूर शहरामध्ये आहे, लातूर शहराचा अध्यक्ष आहे, मी ग्रामीणचा अध्यक्ष नाही, त्यामुळे मी ग्रामीणच्या याच्यात खूप काही बोलू इच्छित नाही. माझा विषय आहे लातूर शहर, लातूर, त्यामुळे मी लातूरच्या बद्दल बोलतोय. फक्त तुमच्या याचं उत्तर मी तुम्हाला सांगेन.
पालकमंत्र्यांनी ना
तशी पॉवर्स द्या ना, असं नाही
नाही काही आता मंत्री म्हणून काही आता
तर सह असतात, त्यातले सह म्हणून काहीतरी अधिकार द्या ना तुम्ही.
काय मिनिस्टर म्हटलं तर
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कसं हे करायचं त्याला बघा, पालकमंत्र्यापेक्षा पालकमंत्र्याचा जो एक ओ एस डी संदीप नावाचा, तोच हे सगळं जिल्हा मॅनेज करतो. कोणाला काय द्यायचं, कोणाकडून काय करायचंय, कोणाला हे करायचंय, कोणा ऑर्डर द्यायची, कलेक्टरशी बोलायचंय. पालकमंत्री स्वतः कधीही बोलत नाही.
नाही, पण याची तुम्हाला तर उणीवच भासायला नको, तुमच्याच पक्षाचा.
अडचण आहे ना. आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही त्याच्याकडे गेलो की हे काम पाहिजे किंवा हे काम करून सांगा, तुम्ही कलेक्टरला बोला. कलेक्टर सरळ मग तुम्हाला पालकमंत्र्यांनी सांगू द्या. एस पी ला बोलायला गेला, आम्हाला पालकमंत्र्यांना सांगू द्या. पालकमंत्री आम्हाला
आता मला हे सांगा की परभणीचे जे पालकमंत्री आहेत आपले.
हो परभणीला कधी गेले नाही, त्यामुळे मी परभणीबद्दल बोलणार नाही. तुमच्याजवळ बसून काहीतरी शिकलो सर घेऊन आतापर्यंत तुमच्या जवळ आहे. ज्या मार्फत हा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचावा आणि आमची अडचण तुम्ही सगळ्यांनी हे करा. निवेदन तर आम्ही देणारच आहोत, पण ते एकतर आम्ही आंदोलन सुद्धा करू, पण ते आम्ही तुमच्या मार्फत निरोप त्याच्यात काही निरोप फरक पडतो का पहिले बघतो, नाही केलं तर आम्ही ते करणार. पालकमंत्री आता आहेत तर तीन दिवस पालकमंत्र्यांनी इथं राहावं, पूर्ण जिल्ह्याचा आढावा घ्यावा.
पिकाचं किती नुकसान झालं त्याच्याबद्दल काय व्यवस्थित हे करायचं ते करा, आदेश द्यायचे ते द्या. पंच जिथं जिथं पाणी खूप झालं, ज्याचे सोयाबीन वगैरे खराब होणार आहे त्याचे पंचनामे करायला सांगा. आणि जरा सगळ्यांचे मिळून घेऊन सगळ्या पक्षा तिन्ही पक्षाचे नेते किंवा प्रमुख लोकांना बोलून घेऊन काय अडचणी आहेत काय नाही, प्रशासनाचं कोणाला काय सांगता येईल का काय, याबद्दल त्यांनी सगळ्याचं ऐकून घ्यावं, मिटिंग घ्यावी. पालकमंत्री येतात, दोन तीन जणांना भेटतात, त्यांचे त्यांचे दोन घेतात आणि परत निघून जातात. एकतर येतच नाही. आता आज सुद्धा माझ्या मते आले असतील किंवा येणार असतील तर ते राष्ट्रपतीच्या ह्याच्यामुळे येणार असतील, तो प्रोटोकॉल म्हणून.
नाही येणार आहेत आणि नांदेडला मुक्कामाला जाणार आहेत. जाताना चाकूर.
पहिलेच म्हणलं ते कुठंतरी एका ह्याच्यात बघतील आणि जातील नावाला फोटो काढायला. एकच तालुका किंवा दोनच तालुक्यात पाण्याची अवस्था ही आहे का मोठ्या पावसाची? आज डॅमच्या आजूबाजूला जर उद्या डॅमचं गेट उघडले तर तिकडच्या लोकांचे त्यांनी शिफ्टिंग केली आहे का, त्याबद्दल काही केलंय का? सगळा सगळा स्टाफ एक तर सुट्ट्यांमध्ये आहे नाही तर तिथे आहे, त्याच्याबद्दल आमचा विषय नाही तिथं काय चाललंय काय नाही. पण त्याच्या अगोदर माहिती आहे की हा कार्यक्रम येणार आहे वगैरे सगळं आहे, तर त्याबद्दल त्यांनी काही केलंय का नियोजन? का डॅमचं पाणी सोडल्यानंतर तुम्ही लोकांचं नुकसान मेल्यानंतर दोन पाच जनावर माणसं गेल्यानंतर तुम्ही तिकडचे लोक शिफ्ट करणार आहेत वगैरे असं काही आहे का? दादाचा प्रश्न. पण आम्ही मागणी करू, मागणी करू, बिलकुल करू आम्ही मागणी.
ते पण तुम्ही हा मागणी करा तुम्ही. हा हा त्यांनी म्हणण्यापेक्षा.